सतत नशिबाला दोष देण्यापेक्षा ना कर्म चांगलं करा. कर्म चांगलं केलं ना आपोआप यश येतं. आणि कर्माला जोड ही कष्टाची पाहिजे. कष्ट करत राहायचं, एक दिवस आपला नक्की असतो आणि तो येणारच. तर बघा आता या शेतामध्ये काय काय लावलेलं आहे बघा. कांद्याची पात आहे, कोथिंबीर आहे, अजून शेपू, पालक, आंबट चुका, अगदी ते चणा म्हणा, परत तुम्हाला सांगते झेंडूची फुलं लावलेत, टमाटे लावलेत. म्हणजे आता यातून एकाला ना एकाला तरी बाजार भेटणार आहे ना. <laughs> तर काही ना काही करत राहायचं. देवाला एक दिवस आपल्या पुढं झुकावंच लागणार आहे. आता यातल्या सगळ्या मालाला नाही भेटला तरी एका तरी मालाला नक्की बाजार भेटणार. म्हणून हरायचं नाही, कष्ट करत राहायचं आणि कष्ट हेच भांडवल वापरायचं. भांडवल लागत नाही, भांडवल हे कष्टाचं लागतं मेन. आणि कष्ट करत राहायचं आणि देव एक दिवस आपल्या पुढे झुकणार आणि तो नक्कीच झुकणार बघा.